ताडासनापासून सुरुवात करू. दोन्ही हात समोर, श्वास घेत हात दंड कानाला, पुन्हा श्वास घेत टाचा उंच, नजर जमिनीवर. 1, 2, पोट सैल सोडा. 3, 4, 5, 6, रिलॅक्स. पाय थोडा मूव्ह करून घेऊ. दोन्ही पाय पुन्हा जवळ. दंडस्थितीतला पर्वतासन, दोन्ही हात नमस्काराच्या स्थितीत, पुन्हा दंड कानाला, श्वास घेत टाचा उंच. 1, 2, 3, 4, 5, 6, रिलॅक्स. दीर्घ श्वास सोडा. सिद्धासन करू. पाय पुन्हा थोडा हलवून घ्या. डावा पाय खाली, उजवा पाय वर, दोन्ही हात नमस्काराच्या स्थितीत, डोक्याच्या वर. 1, 2, वर घेतलेला पाय कितपत वर घ्यायचा, दुसऱ्या गुडघ्याच्या रेषेत वर. 3, नजर जमिनीवर. 4, 5, 6, रिलॅक्स. पुन्हा एक दीर्घ श्वास सोडा. दुसरा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, रिलॅक्स. Very good. पुन्हा पाय थोडा मूव्ह करू, वृक्षासन करू. डावा पाय खाली, उजवा पाय उचलून डाव्या मांडीला बसवायचा आहे, गुडघ्याच्या वर. पुन्हा दोन्ही हात वर, नमस्काराच्या स्थितीत. 1, 2, 3, 4, 5, 6, रिलॅक्स. दीर्घ श्वास सोडा. एखाद्या वेळेस संतुलन जाऊ शकतं, पुन्हा परत आवृत्तीच्या स्वरूपात करायचे. ठीक आहे, चला. 1, नमस्काराच्या स्थितीत, नजर जमिनीवर. 2, 3, 4, 5, 6, 7, रिलॅक्स. एक दीर्घ श्वास सोडा.